93 वर्षाचे गरीब आजोबा जेव्हा खिशात अतिशय कमी पैसे असताना बायकोला सोनं करण्यासाठी सोनाराच्या दुकानात गेल्यानंतर तेथील सोनारांनी त्यांच्याबरोबर असं काय केलं की ज्यामुळे आजी बाबा रडू लागले. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही घटना, जिचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल झालाय. तब्बल 1 कोटी 70 लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय. काय झालंय आजी बाबांसोबत की ज्यामुळे आजोबांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं? बायकोला सोनं करायचं होतं, पण खिशात होती फक्त चिल्लर आणि काही नोटा. सोनाराच्या दुकानात गेल्यानंतर तेथील कर्मचाऱ्यांना वाटलं की कोणीतरी भिकारी आलाय की काय, पण जेव्हा त्या दुकानाचे मालक जेव्हा तिथे आले आणि त्यानंतर जे घडलं ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. पूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आणणारा या घटनेचा व्हिडिओ हा इतका व्हायरल झालाय की ज्यामुळे TV9 Marathi यांनी जाऊन तेथील सोनार दुकानाचे जे मालक आहेत त्यांचा एक मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी जे सांगितलं, जे त्या आजीबाबांच्या सोबत घडलं होतं, त्यांचा इतिहास काय होता, कुठून आले होते ते आजोबा, अशी अकल्पनीय घटना त्यांची उघड झालेली आहे की आज आपण जाणून घेतोय की या आजी आजोबांच्या संदर्भात काय घडलंय, कशामुळे हा व्हिडिओ इतका व्हायरल होतोय. चला तर जाणून घेऊयात ही महत्वाची घटना. स्थळ आहे छत्रपती संभाजीनगर. व्हिडिओमध्ये दिसणारे आजी आजोबा, ज्यातील आजोबा 93 वर्षाचे आहेत, त्यांची पत्नी जी त्यांच्या सोबत दिसत आहे. आता तुम्हाला वाटेल या वयात ते सोनाराच्या दुकानात का गेले असतील, सोनं घेण्यासाठी पैसे त्यांच्याकडे असतील का? कारण त्यांच्या खिशात होते सुटे पैसे आणि मोजक्या नोटा. आपल्या पत्नीला दागिने घेण्यासाठी त्या आपल्या पत्नीचा अट्टहास होता, ते पूर्ण करण्यासाठी ते शहरात फिरत होते. या आजीबाजोबांची परिस्थिती चांगली नव्हती. त्यांच्या मुलापैकी एक जण वारला होता, दुसरा दारूच्या आहारी गेल्याने त्यांनी घर सोडलं होतं. अशा परिस्थितीत हातावर पोट घेऊन जगणाऱ्या या दाम्पत्याने आपल्या पत्नीचा दागिना घेण्याचा हट्ट पूर्ण करण्याचं ठरवलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये ते अनेक सोनारांच्या दुकानात फिरले. काही ठिकाणी तर फाटक्या कपड्यामुळे त्यांना भिकारी समजून हिनवलं गेलं. महाराष्ट्रभर व्हायरल झालेली एक घटना जी घडली छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरमधल्या औरंगपूर भागातील एका सोनाराच्या दुकानात 93 वर्षीय आजोबा त्यांच्या पत्नीला घेऊन गेले. त्यांची परिस्थिती अतिशय जेमतेम होती. हातावर पोट घेऊन जगत होतं हे दाम्पत्य, पण आजोबांना आपल्या पत्नीचा हट्ट पूर्ण करायचा होता. पत्नीला गंठन करायचं होतं, तीही सोन्याचं. मग त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये ते अनेक सोनारांच्या दुकानात फिरले. काही ठिकाणी तर त्यांना फाटक्या कपड्यामुळे भिकारी समजलं देखील गेलं. त्यांना पाहून दुकानदारांना असं वाटायचं की हे कोणतरी भीक मागणारे आहेत का, पण त्यांनी हार मानली नाही. अखेरीस ते एका मोठ्या सोनाराच्या दुकानात गेले. तिथला स्टाफ त्यांना पाहून सुरुवातीला थोडा गोंधळला. दुकानाच्या कर्मचाऱ्यांनी आपापसात चर्चा केली. मग त्यानंतर ते दाम्पत्य त्या सोनाराच्या दुकानात पोहोचलं. ते गेल्यानंतर त्यांनी तेथील कर्मचाऱ्यांना एक प्रश्न विचारला. ते म्हणाले की आम्हाला 1000 रुपयाच्या आसपासच्या बजेटमध्ये एखादा दागिना दाखवा. ते असं म्हणाले, काहीतरी गंठन किंवा गळ्यातला एखादा दागिना आम्हाला पाहिजे आहे.
पण बजेट अतिशय कमी होतं. 1000 रुपयाच्या आतमध्ये एखादं गंठण बसणं हे थोडंसं अशक्यच होतं. मग बराच वेळ पाहिल्यानंतर त्यांना एक मंगळसूत्राची वाटी आणि काही माळा पाहिल्या. त्यातली एक माळ त्यांना आवडली, पण त्यांच्याकडे पैसे नव्हतेच. कर्मचाऱ्यांनाही शंका आली, आता पुढे काय होणार, कारण की आजीबाबांकडे पैसे तर काहीच नव्हते, अतिशय कमी पैसे होते आणि आवडलेल्या वस्तू, माळा आणि वाट्या यांची किंमत खूप जास्त होत होती. मग पुढे जे झालं, जे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. गोपिका ज्वेलर्स छत्रपती संभाजीनगरच्या इंस्टाग्राम पेजवरून या दाम्पत्यांचा व्हिडिओ हा शेअर करण्यात आला. दुकानात काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याने हा व्हिडिओ शूट केला होता. तो त्यावेळी नंदुरबारच्या एका ग्राहकाचा रिव्ह्यू घेत होता. पण ज्यावेळेस हे वृद्ध दाम्पत्य त्या दुकानामध्ये आलं, ज्यावेळेस ते सोनं नाणं घेत होते किंवा मालकांना नंतर बोलणार होतं, तर त्याचे सगळे व्हिडिओ त्यांनी त्या ठिकाणी बनवून घेतले आणि तेच व्हिडिओ या इंस्टाग्राम पेजवर टाकण्यात आले आणि ज्याला अगदी करोडो लोकांनी बघितले. मग आता दुकान मालक जे वर होते, वर ऑफिसमध्ये बसले होते, कर्मचाऱ्यांनी त्यांना खाली बोलवलं. त्यानंतर आजी आजोबांना विचारलं की ते त्यांना आधी कुठे भेटले होते, कारण की हे आजी आजोबा याच ज्वेलरच्या दुसऱ्या शाखेमध्ये देखील जाऊन आले होते. त्यावेळेस ते मालक तिथे होते. मग आजी आजोबांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही दुसऱ्या दुकानात बघितले. मग जेव्हा दुकान मालकांनी त्यांना विचारलं की त्यांनी काय घेतलं, तर ते म्हणाले आम्ही मंगळसूत्राची वाटी दाखवले. आता दुकानाचे मालक जे होते त्यांच्याही लक्षात आलं होते की आजी आजोबा खूप गरीब आहेत, आता त्यांच्याकडे बरेचसे म्हणजे त्या ठिकाणी पैसे शिल्लक नाहीये. पण आता यानंतर जे घडलं ते पाहून तुम्हीही स्तब्ध व्हाल. दुकान मालकांनी आजोबांना विचारलं की त्यांनी किती पैसे आणले. आजोबांनी काउंटरवर काही सुटे पैसे ठेवले जे अंदाजे अगदी 10-20 रुपयाच्या आसपास होते. त्यानंतर त्यांनी एका रुमालात बांधलेली चिल्लर बाहेर काढली. आजीनेही त्यांच्या खिशातून 10-20 रुपयाच्या नोटा काढल्या. एकूण पैसे पाहिले तर ते खूपच कमी होते. आता हे पाहून दुसरे दुकान मालक जर कुणी असते तर ते म्हणाले असते आम्ही देऊ शकत नाही, पैसे तुमच्याकडे फार कमी आहेत. पण त्या दुकान मालकांनी एक असा हृदयस्पर्शी निर्णय घेतला की ज्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही घटना व्हायरल झाली. त्या दुकान मालक सगळ्यात आधी आजी आजोबांना म्हणाले की हे पैसे मला नको आहे, हे पैसे तुमचे तुमच्याकडेच ठेवा, मला फक्त पांडुरंगाचा आणि तुमचा आशीर्वाद हवा आहे. त्या आजींना एक दागिना भेट म्हणून दिला. आजोबांच्या हातातली मंगळसूत्राची वाटी देऊन ती म्हणाले की ही स्वतः तुम्ही आजींना घालावी. सुरुवातीला ते आजी आजोबा मानी होते, त्यांनी नकार दिला. ते म्हणाले नाही नाही, पैसे तुम्ही घ्या, पैसे आम्हाला फुकट नको आहे. पण त्यांचा प्रामाणिकपणा पाहूनही दुकान मालकाला आश्चर्य वाटले. पण जेव्हा त्यांनी दागिने स्वीकारले, आजोबांनी आजींना वाटी घातली, तेव्हा अचानक आजींच्या डोळ्यात पाणी आलं. दुकान मालकाने आजींना विचारलं काय झाले, तेव्हा आजोबांच्या डोळ्यात पाणी आणून सांगितलं की तुमच्या वयाचा माझा मुलगा वारला होता. हे ऐकून दुकान मालकालाही धक्का बसला. आजी रडायला लागल्या. दुकान मालकांनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला.
पुढे आजोबांनी सांगितले की त्यांचा दुसरा मुलगा दारू पितो, त्यामुळे त्यांनी रागारागानं घर सोडले. ही कहाणी ऐकून दुकान मालकाचं मन हेलावलं. त्यांनी आजी आजोबांसाठी चहा मागवला. चहा पिताना त्यांच्याशी खूप गप्पा मारले, हसले, विनोद केले. दुकान मालकाने आजींना विचारले की आजोबा त्यांच्यावर प्रेम करतात का? तेव्हा आजी हसल्या आणि त्यांनी दुकान मालकांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. या प्रसंगातून स्पष्ट होतं, दारिद्र्य किती असू द्या, पण पती पत्नीचं प्रेम आणि एकमेकांबद्दलची माया कधी कमी होत नाही. 93 वर्षाचे आजोबा फाटक्या कपड्यात हातातील मोजके पैसे घेऊन आपल्या पत्नीसाठी दागिना घेण्यासाठी आले होते. हे दुकान 1 ग्राम सोन्याचे होते, जिथे 24 कॅरेट किंवा 22 कॅरेट शुद्ध सोनं मिळत नाही. पण तरीही त्या आजोबांच्या पत्नीबद्दलच्या प्रेमाची खोली यातून दिसून येते. या घटनेतून समाजाला एक समय संदेश मिळतो. आजही असे अनेक कुटुंब आहे की जिथं मुलं व्यसनाच्या आहारी जाऊन आई वडिलांचा सांभाळ करत नाही. अशा परिस्थितीत हे वृद्ध दाम्पत्य एकजुटीने राहत आहे. ते कदाचित छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठेतरी भिक्षा मागून किंवा हाताला पडेल ते काम करून किंवा मंदिरासमोर बसून दिवस काढत असतील, पण त्यांच्यातील प्रेम हे अजूनही कायम आहे. खिशात अतिशय कमी पैसे असताना पत्नीच्या प्रेमाखातर अगदी 93 वर्षाच्या आजोबांनी जी धाडस केलं, जी त्या ठिकाणी वृत्ती दाखवली, तर ती अतिशय त्या ठिकाणी पूर्ण मन हेलावून टाकणारी आहे. पती पत्नीचं प्रेम कसं असावं तर असा असावा. एक मुलगा काही वर्षापूर्वीच मरण पावलेला, दुसरा मुलगा दारू पित होता. तो अतिशय दारू पित असल्यामुळे त्यांनी घर सोडल्याचा रागारागात निर्णय घेतला. ते जर त्या ठिकाणी त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही कुठे राहता, तर त्यांचं मूळ गाव त्यांनी जालन्यातील कुठलं तरी आहे असं त्या ठिकाणी सांगितलं. जालन्यावरून ते छत्रपती संभाजीनगरला आले, ज्याचं अंतर जवळपास 100-150 किलोमीटरच्या आसपास आहे. तर ते इथे कशा पद्धतीनं राहत असतील, कसे त्यांचा त्या ठिकाणी दिवस ते काढत असतील, काय खात असतील, काय पित असतील, तर याच्याविषयी मोठी शंका आता निर्माण होताना दिसत आहे. नेटकऱ्यांनी इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ अतिशय व्हायरल झालेला आहे. पूर्ण देशभरातून त्या ठिकाणी या व्हिडिओला पाहिलं जात आहे. आजी आजोबांची जी कहाणी आहे तर ती अगदी प्रेमाला अजरामर करणारी आहे. पण त्याबरोबरच सोनाराच्या दुकानाचे जे मालक आहेत तर त्यांनी दाखवलेला माणुसकी आणि त्याचबरोबर दिलदारपणा हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. यातून बोध घेण्यासारखं एकच आहे की माणुसकी हेच त्या ठिकाणी गरजेचे आहे. यानंतर दुकान मालकांनी सांगितलं की असे अनेक कुटुंब आहे की जिथे मुलं व्यसनी आहेत, आई वडिलांना सांभाळत नाही. साहजिकच हे आई वडील घर सोडून बाहेर पडतात. पण या पती पत्नीने दाखवून दिलं की किती कठीण प्रसंग असो, जोडी फुटत नाही. या व्हिडिओने दाखवून दिले की पैशापेक्षा माणुसकी मोठी आहे. खरी श्रीमंती ही पैशामध्ये नसून ती घट्ट नात्यामध्ये आहे. गोपिका ज्वेलर्सच्या मालकांनी केलेल्या या कृतीने अनेकांना प्रेरणा दिली आहे. समाजात आजही माणुसकी जिवंत आहे, प्रेम जिवंत आहे आणि आपल्या आईवडिला समान लोकांविषयीचा आदर या जगात अजून शिल्लक आहे, असं एक प्रकारे एक उदाहरणच त्या ठिकाणी समोर आलंय. या घटनेबद्दल तुमचे विचार काय आहे? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.